महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम रोहित माने याचं एक स्वप्न पूर्ण झालंय. रोहित माने याला महाराष्ट्राची हास्य जत्रामुळं एक वेगळी ओळख निर्माण झाली. रोहित मानेनं नुकतंच नवीन घर घेतलंय. घरात प्रवेश करतानाचा व्हिडिओ देखील त्यानं सोशल मीडियावर शेअर केलाय. या संपूर्ण प्रवासाची भावूक पोस्ट देखील त्याने केली आहे. त्यात त्याने लिहिलंय, मी साताऱ्यात जन्माला आलो, तिथेच वाढलो. माझे वडील कामानिमित्त मुंबईत असायचे आणि आम्ही गावी. कुटुंबापासून किती दिवस लांब राहायचं म्हणून माझ्या बाबांनी आम्हाला मुंबईत आणलं. लहानपणापासून आम्ही बऱ्याच घरांमध्ये राहिलो. काही घरांमध्ये आवडत नसतानाही नाईलाज म्हणून राहावं लागलं आणि काही घरां खूप आवडत असतानाही नाईलाज म्हणून सोडावी लागली. त्या सगळ्या प्रवासात एक स्वप्न कायम सोबत असायचं आणि ते म्हणजे स्वतःच्या हक्काचं घर असावं, जे नाईलाज म्हणून सोडावं लागणार नाही आणि मनासारखं सजवता देखील येईल. बरं, त्यात निवडलेलं क्षेत्र इतकं अनप्रेडिक्टेबल आहे की कधी घर घेण्याची हिंमतही झाली नाही. पण श्रद्धा, तुझ्यासोबत लग्न झालं आणि ज्या हिमतीनं तू सगळं हातात घेतलंयस त्यामुळं आणि त्यामुळंच हे शक्य झालं आहे. ही हिंमत आम्हाला महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमानं दिली आहे. रोहित मानेनं ही पोस्ट लिहून त्याच्या बायकोचं आणि त्याच्या चाहत्यांचं देखील कौतुक केलंय. तसंच रोहित मानेला त्याच्या घरासाठी त्याचे कलाकार मित्र आणि चाहत्यांनी शुभेच्छा दिल्यात. तर तुम्हाला रोहित माने आवडतो का? तुम्हाला हास्यजत्रेतील रोहित मानेचं आवडतं पात्र कोणतं हे कमेंटमध्ये सांगा. तसेच रोहित मानेला नवीन घरासाठी शुभेच्छा द्यायला विसरू नका.